नमस्कार माझ्या मित्रांमैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? सगळे बरे आहात ना? तर असेच बरे राहत. एक काम आलेलं आहे केशवनगर मुंडव्यामध्ये. तर ज्या महिला मुलींना गरज आहे कामाची त्यांनी कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. जर कॉल लागला नाही तर कमेंट करूनसुद्धा तुम्ही सांगू शकता, म्हणजेच की मी त्या कमेंटला रिप्लाय देईन. आणि लवकरात लवकर कळवा. रेणुका माता मंदिराजवळ काम आलेलं आहे. 8 तास काम आहे. पूर्ण कामाची माहिती हवी असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि लवकरात लवकर मला कळवा, कारण मला 7 तारखेला इंटरव्ह्यूसाठी घेऊन जायचं आहे. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. परत एकदा मी सांगते, कारण मला कमेंट येतात की ताई कमेंट बॉक्समध्ये नंबर नाही आहे. तुम्ही एकदा चेक करा, कमेंट बॉक्समध्ये नंबर आहे. जर नसेल तर मला कमेंट करून तुम्ही कळवा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
ये वैष्णवी मेड एंड मेड सर्विसेज वाले हैं क्या?
हाँ हाँ, बोलिए.
ये एक्चुअली मेरे बेबी सीटर चाहिए होगा केशव नगर साइड में.
मुंडवा?
इधर. हाँ, मुंडवा.
हाँ, मिल जाएगी मैडम.
कितने जल्दी मिल सकती है?
कल लेके आ सकते हैं इंटरव्यू के लिए.
अभी भेज सकते हैं क्या प्रोफाइल्स? अच्छा ठीक है, ला सकते हैं क्या कल परसों?
कल लेके आ सकते हैं. कितने घंटे का चाहिए?
10 घंटे के लिए चाहिए.
और बेबी कितने महीने का है?
मैंने एट आवर्स के लिए, अभी 1 ईयर की है.
1 ईयर की 8 आवर्स की चाहिए?
हाँ.
अच्छा. ड्यूटी टाइम कैसा रहेगा?
क्या?
ड्यूटी टाइम कैसा रहेगा?
सुबह से शाम का रहेगा.
मतलब 9 9 से
9 टू, नहीं, 10 बजे से शाम का 6, हाँ.
6 बजे. ठीक है, ठीक है. मैं रेट वगैरह भेजे है क्या आपको?
नहीं नहीं, नहीं पता है मुझे रेट.
ठीक है, मैं भेज देती हूँ आपको, चेक कर लीजिए.
ठीक है, चलेगा.
ओके.
हा व्हिडिओ ऐकला असेल. केशवनगर मुंडव्यामध्ये काम आलेलं आहे रेणुका माता मंदिरापाशी. तर मॅडमला लवकरात लवकर इंटरव्ह्यूसाठी घेऊन जायचं आहे. 7 तारखेला इंटरव्ह्यूसाठी मी घेऊन जाणार आहे. तर ज्या मावशीला मुलींना गरज आहे कामाची त्यांनी कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. जर कॉल लागला नाही तर लवकरात लवकर कमेंट करूनसुद्धा तुम्ही सांगू शकता, म्हणजेच की मी त्या कमेंटला रिप्लाय देईन आणि तुम्हाला सगळी कामाची माहिती भेटून जाईल. 8 तास काम आहे, 14,000 सॅलरी आहे, दर रविवारी सुट्टी आहे, एक वर्षाचं बाळ आहे. लवकरात लवकर मला कळवा, कारण मला 7 तारखेला घेऊन जायचं आहे तिथे इंटरव्ह्यूसाठी आणि काम फिक्स करायचं आहे, कारण मॅडमला अर्जंट पाहिजे. तर लवकरात लवकर कळवा. आणि असेच जर तुम्हाला कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका. बिंदास कमेंट करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खरंच तुमचं मनापासून धन्यवाद. तर चला सगळ्यांना.